नमस्कार, मी राहुल वाकुरे, पोलीस पाटील, ढोकी, जिल्हा धाराशिव. अतिशय महत्त्वाच्या विषयावर संवाद साधण्यासाठी आज मी आपल्यासमोर आलेलो आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि सध्या आपल्या महाराष्ट्रात सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसपर्यंत तापमान गेलेलं आहे आणि एवढे हीट एवढे याला आपण सगळेजण मिळून नुसतीच चिंता व्यक्त करून होणार नाही. गेल्या तीस चाळीस वर्षापासून वृक्षाची भरमसाठ वृक्षतोड होत आहे आणि आता एक फॅड आलेला आहे की जो तो उठतो की कलमी कार्यक्रम करायला आहे. गावरान आंबे कोणी लाविना गेले, कलमी आंबे घ्या, कलमी आंबे, कलमी चिंचा घ्या. ते झाड साधारण लय झालं तर एक सात आठ वर्षे जगते आणि पुन्हा ते झाड जळून जाते. तर माझी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, नागरिकाला विनंती आहे की आपण गावरान आंबे असतील, गावरान चिंचा असतील, कडुलिंबाचे झाडे असतील, हे गावरान झाडे कमीत कमी दोनशे तीनशे वर्ष जगतात आणि हे दोन तीनशे वर्ष आपण हे जगतात आणि या झाडाखाली पिकेसुद्धा व्यवस्थित येतात. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मी आव्हान करायला आलेलो आहे की आता अक्षय तृतीयापासून आंब्याचं सीझन चालू होतं आहे. आपण बाजारातून गावरान आंबे खरेदी करा आणि त्या गावरान आंब्याच्या कोया संकलित करा. तुम्ही चिंचाचे चिंचुके गावरान संकलित करा, तुम्ही लिंबुळ्या संकलित करा आणि जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत तुम्ही ह्या सगळे कोया, आंबे, गावरान संकलित करा आणि जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात आपल्या बांधावर बारीक बारीक खड्डे खांदा आणि पाऊस पडल्यानंतर जूनच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात पाऊस पडल्यानंतर हे सगळं कोया असतील, चिंचा असतील, आपण त्या खड्ड्यात नेऊन आपण टाका. ते गावरान आंबे व्यवस्थित उगवतील. थोडी काळजी घेतली तर आपण पुन्हा एकदा या महाराष्ट्रातलं तापमान स्थिर ठेवू शकतो, पस्तीस डिग्रीच्या आत ठेवू शकतो. आज वृक्षतोड झाल्यामुळे पर्जन्यमान कमी आहे, पाऊस आपण व्यवस्थित एका बारीक गोष्ट जर आपण सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्यांनी जर हातात घेतली तर आपण तुमचं तापमान पस्तीसच्या आत ठेवू शकता. तुम्ही झाडं सगळी चांगली लावल्यामुळं आज जर आपण मार्केटमध्ये आंबे घ्यायला गेल्यानंतर गावरान आंबे शंभर ते दीडशे रुपये डझन आंबे आहेत आणि एका एका गावरान आंब्याच्या झाडाला पंधरा ते सोळा हजार, सतरा हजार, वीस वीस हजार फळ लागणारे झाड आहेत. तुम्ही उत्पन्नाच्या दृष्टीनं बघितलं तर भरमसाठ उत्पन्न देणारे सुद्धा गावरान झाडं आहेत. तुमचं वर्षाचं उत्पन्न एकीकडे आणि आंब्याचं एका तुम्ही बांधाला पाच सहा झाडं लावा, तुमचं लाख रुपये उत्पन्न तर आंब्याचं होईल. तुम्ही एका बांधाला पाच सहा चिंचा लावा, एक चिंच जर फळ लागले तर उन्हाळ्यात नुसतं चिंचाचं फळ इकलं तर पंधरा आणि वीस हजार रुपयाला चिंचाचं फळ जातं आहे. ही फळं देणारे, उत्पन्न देणारे झाडं आहेत. ह्या झाडाकडे लक्ष द्या, ह्या झाडाचं संगोपन करा, वृक्षारोपण करा आणि या झाडाखाली पिकं भरपूर येतात. असं नाही की झाडाच्या सावलीमुळे पीक येत नाही. त्याच्यामुळे सगळ्याच बाजूनं तुमचं पर्यावरण संतुलित होणार आहे, टेम्परेचर कमी होणार आहेत. या मोठ्या झाडामुळं पर्जन्यमान जास्त चालणार व तुमचं पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे ह्या झाडाची, गावरान आंब्याच्या, गावरान चिंचाच्या, कडुलिंबाच्या झाडाची लागवड शेतकऱ्यांनी करा. पुन्हा एकदा मी विनंती करतो,
उत्पन्न.
सगळ्या नावं ठेवून चालणार नाही. एकूणमेकावर नावं ठेवून याची सुरुवात सगळ्यांनी आपल्यापासून सुरू करा, एवढीच या प्रसंगी विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सांगतो, तीन टप्प्यात हा कार्यक्रम करा. अक्षय तृतीया अखेरीपासून तुम्ही गावरान आंब्याच्या कोया, चिंचा, चिंचुके संकलित करा. जूनच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात खड्डे खांदून त्या रानात व्यवस्थित बांधाच्या कडाला तुम्ही नेऊन टाका. पावसाळ्यात ते व्यवस्थित चिटकतील आणि झाडे वाढतील. एवढंच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.